श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, प्राध्यापक भरत धायगुडे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amriteshwar Swami, शिवाजी तोकले सर, त्याचप्रमाणे संदीपान राठोड, अर्जुन राठोड व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिमा पूजन करून विचार व्यक्त करण्यात आले आणि या ठिकाणी स्मरण करण्यात आलं. सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी संत सेवालाल महाराजांचा जीवनपट सांगितला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार महानंदा माने यांनी केले.